मौज दिवाळी अंक दोन हजार वीस. Pashchimetil Swarpahat. लेखिका नमिता देवीदयाल. अनुवाद Ambarish Mishra. विसावं शतक उजाडलं आणि पाश्चात्य जगाला भारतीय संगीताची पहिल्याप्रथम ओळख झाली. याचं श्रेय हजरत इनायत खां यांना दिलं पाहिजे. संगीत आणि सुफी तत्वज्ञानाचा हा गाढा अभ्यासक अमेरिकेला गेला. तिथल्या लोकांसमोर हजरत साहेबांनी वीणावादन आणि गायन सादर केलं. प्रतिसाद फारसा उत्साहवर्धक नव्हता, परंतु काहीतरी नाविन्यपूर्ण ऐकायला मिळालं असं तिथल्या लोकांना वाटलं हे खरं. पुढे हजरत इनायत खां यांनी आपल्या मांडणीत किंचित बदल केला. झणत्काराचं म्हणजे स्ट्रोकचं संगीत सोडून ते गूढ ध्वनिशास्त्राकडे वळले. माणसाच्या आत आणि चहूबाजूला फिरणाऱ्या अनाहत नादावर त्यांनी लिखाण केलं. सूफी तत्वज्ञान आणि संगीत यांचा एकत्रितपणे विचार करून इनायत खां यांनी त्या काळात काही सुरेख लेख लिहिले. वाद्य सुरात आहे की नाही हे पाहण्या अगोदर माणूस सुरात आहे की नाही हे पाहणं जास्त महत्त्वाचं आहे असं एका निबंधात हजरत साहेब म्हणतात. सुरांपेक्षा माणसात सुसंवाद घडवून आणणं मला अधिक मोलाचं वाटतं असं नमूद करून ते पुढे म्हणतात, माणसा माणसातला सुसंवाद म्हणजे हार्मनी हा माझ्या तत्वज्ञानाचा गाभा आहे. जगात ऐक्य घडवून आणण्याची शक्ती भारतीय संगीतात आहे. ह्या विचाराने विख्यात व्हायोलिनवादक यहुदी मेनुहिन यांना झपाटून टाकलं. एकोणीसशे पन्नासच्या आसपासची गोष्ट. विश्वसंगीताचे प्रवर्तक ही मेनुहिन यांची खरी ओळख. अमेरिकेतला जन्म असला तरी जगातल्या इतर संस्कृतींकडून त्यांनी पुष्कळ गोष्टी घेतल्या. आपल्या आत्मचरित्रात ते म्हणतात, भारतीय संगीतातून भारतीय जीवन प्रकट होतं. इथे जीवनाची सुरुवात निश्चित नसते, शेवटही अगोदर ठरलेला नसतो. भारतातलं जगणं कलावंतांच्या बोटातून झिरपत असतं. स्वर आणि ताल याचा विचार केला तर भारतीय संगीताने परिष्करणाचा मोठा पल्ला फार पूर्वीच गाठला. पाश्चात्य संगीताला यासाठी विसाव्या शतकाची वाट पाहावी लागली. एकोणीसशे बावन्न साली भारत सरकारने यहुदी मेनुहिन यांना विशेष पाहुणे म्हणून मानानं इथं बोलावलं. मुंबई, दिल्ली, कलकत्ता, बेंगलोर आणि मद्रास अशा पाच शहरात त्यांचे ओळीने कार्यक्रम झाले. आपल्या भारत भेटीत मेनुहिन यांचा नेहरू कुटुंबाशी स्नेह जुळला. रविशंकरांशी मैत्री झाली. योगाचार्य बी के एस अय्यंगार यांच्याकडून त्यांनी योगाचे धडे घेतले आणि हो, ते भारतीय तत्वज्ञानाच्या प्रेमात आकंठ बुडाले. भारत.
Sample complete. Ready to continue?